18 मे रोजी रात्री 7:30 वाजताच्या सुमारास कल्याण पूर्वेतील जे प्रभाग कार्यालयासमोर असलेल्या पार्किंगमध्ये एका तरुणीवर केमिकल टाकून त्या तरुणीकडे असलेला लॅपटॉप घेऊन चोरटे पसार झाले होते. या प्रकरणात कोळसेवाडी पोलिसांनी लुटमारीचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला. या प्रकारात धक्कादायक माहिती समोर आली आहे. कल्याणमधील युवतीने अजब चोरी केली. कल्याणमधील या तरुणीने मित्राचा लॅपटॉप परस्पर विकून नंतर मित्रासमोर लॅपटॉप लुटल्याचा बनाव रचला. कल्याणमधील तरुणीच्या या प्रकारामुळे सर्वांनी भुवया उंचावल्या आहेत. तक्रारदार अंजली पांडे हिने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी सखोल तपास सुरू केला. मात्र पोलिसांना तक्रारदार तरुणीवरच संशय आला. पोलिसांनी अधिक खोलात जाऊन चौकशी केली. पोलिसांनी अधिक खोलात जाऊन चौकशी केली असता एक धक्कादायक घटना समोर आली. कल्याणमधील या घटनेमध्ये आरोपी असणाऱ्या मुलीचे अंजली पांडे असे नाव आहे. या युवतीकडे UPSCसाठी पैसे नव्हते. दुसरीकडे आर्थिक चणचण होती. त्यासाठी तिने मित्राकडून लॅपटॉप घेतला होता. तो लॅपटॉप पैशाकरिता परस्पर तिने विकला. तिचा मित्र लॅपटॉप परत मागायला लागला. यानंतर या तरुणीने हा बनाव रचलाय. मित्राने लॅपटॉप मागितल्यानंतर आरोपी अंजली पांडे हिने हा प्लॅन रचला. अंजली पांडे हिने स्वतःच्या अंगावर कॉस्टिक सोडा टाकून लुटीचा बनाव केला. मात्र पोलिसांनी तिचा बनाव उघडा पाडलाय. कल्याणला येऊन तिने एका दुकानातून कॉस्टिक सोडा घेतला. ज्या दुकानातून सोडा खरेदी केला होता त्याचे CCTV footage हाती लागले. पोलिसांनी याची अधिक चौकशी केली असता या चौकशीनंतर अंजलीने कबुली केली.
आणि तिने तक्रार दिली की तिच्या अंगावरती पांढऱ्या रंगाची पावडर टाकून तिची लॅपटॉपची बॅग जी आहे ते दोन अज्ञात मोटरसायकल स्वारांनी जबरदस्तीने चोरून नेली आणि तिला जखमी केले. त्यावरून पोलीस स्टेशन कोळसेवाडी 610/2024 कलम 394 आणि 34 असा गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा तपास करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये लक्षात आले आहे की सदर महिलेने बनाव करून खोटा अशा प्रकारचा घटना घडल्याची पोलिसांना माहिती दिलेली आहे. त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये जेव्हा तपास केला तेव्हा लक्षात आलं की ही महिला जेव्हा कल्याणला उतरली त्यावेळी ज्या सार्वजनिक स्थळी ती घटना सांगत होती त्या पार्किंगमध्ये ती गेल्याचं कुठेही निष्पन्न होत नव्हतं. पार्किंगचे जे काही साक्षीदार होते त्यामध्ये पार्किंगमध्ये मोटरसायकल लावणारे आणि त्याचे कॉन्ट्रॅक्ट घेतलेले लोक आणि बरेचसे आजूबाजूचे साक्षीदार आहेत, परंतु ते कोणीही सांगत नव्हते की अशी घटना घडलेली आहे. त्यामुळे त्याबाबतचा संशय अगदी गुन्हा दाखल झाल्यापासूनच होता. जेव्हा तपास केला त्यावेळेला लक्षात आलं की सदर महिला ही पश्चिम भागात गेली होती आणि त्याचा CCTV footage पाहता तिने एका केमिकलच्या दुकानावरून कॉस्टिक सोड्याचे एक पाकिट विकत घेतल्याचं लक्षात आलं आणि त्यावरून तपास केला असता पुढं हा खुलासा झाला की महिला जी आहे ती आर्थिक चणचणीमध्ये होते. तिना UPSC classes करायचे होते, पण त्याची फीस द्यायला सुद्धा पैसे नव्हते आणि त्यासाठी तिने हा जो लॅपटॉप आहे जो तिच्या मित्राचा होता तो तिने विकला आणि त्यापासून 4,500 रुपयाच्या जवळपास तिला जी काही अमाऊंट मिळाली त्याचा उपयोग करून ती दुसरे स्वतःचे खर्च भागवण्यासाठी तिचा उपयोग केला. परंतु ज्यावेळी मित्राने हा लॅपटॉप मागितला त्यावेळी तिला अशी भीती वाटली की आपले रिलेशनही खराब होतील आणि पैसेही देता येणार नाहीत, त्यामुळं हा असा खोटा तिनं बनाव.
Bureau report, Nyay Darbar, Kalyan.